सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आज माझ्याकडे डॉक्टर आशिष गुरव, जे मोटिवेशनल स्पीकर आणि लाईफ कोच आहेत, त्यांची एक पोस्ट माझ्यापर्यंत पोचली आहे आणि छान आहे म्हणून सगळ्यांना तुम्हाला कळावी अशी इच्छा आहे म्हणून वाचून दाखवते. तर नाव आहे वळण. एक सुंदर अर्थपूर्ण वाक्य माझ्या वाचनात आलं. A bend in the road is not the end of the road unless you fail to take a turn. रस्त्यावरून चालताना शेवट आल्यासारखा वाटतो, पण तो शेवट नसतो. फक्त रस्ता वळलेला असतो आणि ते वळण घेणं आवश्यक असतं. हे एक छोटंसं वाक्य बरंच काही सांगून जातं असं मला वाटतं. रस्त्यावरील वळण ही वाक्याची सुरुवात आहे. जीवनाचा विचार केला तर असं दिसून येतं की जीवनाचे रस्ते सरळ नसतात. वळणं घेत घेतच आपल्याला पुढं पुढं जायचं असतं. ही वळणं म्हणजे जीवनातल्या अडचणी. या अडचणींकडे तुम्ही कसं बघता यावर तुमचं यश अपयश अवलंबून आहे. संकटे आणि अडचणी तुम्हाला त्रास करण्यासाठी येत नाहीत, पण तुम्हाला शहाणपण यावं यासाठी येतात. अशी सकारात्मक भावना जर मनाशी बाळगली पाहिजे तर मग सगळं सोपं होतं. अनेक महान लोकांनी मोठ्या अडचणींवर मात करून मोठं यश मिळवलं आहे. आदित्य बिर्ला हे लहानपणीपासून अशीच मोठे स्वप्न बघायचे, अडचणींवर मात करायचे. महान उद्योगपती, त्यांनी मोठे मोठे कारखाने उभारले. त्यांच्या मंगलोर रिफायनरी या कारखान्याबद्दल एक कटू सत्य आहे. या कारखान्याला परवानगी मिळण्यासाठी किती काळ लागला असेल कल्पना आहे? 2-4 महिने नव्हे, 1-2 वर्ष नव्हे, तर तब्बल 11 वर्ष फक्त परवानगी मिळण्यासाठी लागली. आदित्य बिर्ला 11 वर्ष अशा एका मोठ्या वळणावरून प्रवास करत होते. दुसरं असं की जीवनात कधीही नाउमेद होऊ नये. रस्ता संपल्यासारखा वाटतो, पण संपलेला नसतो. कोणत्याही गोष्टीचा शेवट हा शेवट नसतो. रस्त्यावरून वळण घेतलं की पुढे जाता येतं. पुढे अनेक संधी वाट पाहत असतात. सूर्यास्त झाल्यावर रडत बसणाऱ्याला तारे दिसू शकत नाहीत आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा सूर्योदय हा होणारच असतो. आशा ही मनुष्य जीवनातली अतिशय सुंदर अशी गोष्ट आहे. मनुष्य आशेवर जगत असतो.
एका व्यापाऱ्याला खूप तोटा झाला. तो जीवनात अतिशय निराश झाला. एका साधूकडे आला, म्हणाला, महाराज, माझे दिवस बदलले, काही राहिलं नाही, मी काय करू? महाराज म्हणाले, म्हणजे दिवस बदलतात हे तुला मान्य आहे तर? व्यापारी म्हणाला, होय महाराज. महाराज प्रेमाने हसले, म्हणाले, अरे म्हणजे हे दिवस पण नक्कीच बदलणार, जरा वळण संपू दे, त्यानंतर सरळ रस्ता येईल, मग मार तुझी गाडी सुसाट. या मिलेनियम सुपरस्टार असं म्हणवल्या जाणाऱ्या अमिताभ बच्चन यांच्या जीवनातही असंच आहे. किती वळणं आली आणि त्या प्रत्येक वळणावरती ते ठामपणे उभे राहिले आणि आज पण ते अशा त्यांच्या म्हणजे व्यवसायात अगदी उत्तुंग शिखरावरती पोचलेले आहेत. पण त्यासाठी खूप कष्ट घ्यायला लागले, खूप वळणं त्यांना सामोरी आली आणि त्या प्रत्येक वळणावरती त्यांनी यशस्वीरित्या मात पण केली. तिसरी गोष्ट अशी की वळण घेणं ही प्रक्रिया लॅटरल थिंकिंग ह्याच्याशी संबंधित आहे. लॅटरल थिंकिंग म्हणजे वेगळा विचार करणं. एखादी समस्या सोडविताना आपण त्यावर विचार करतो आणि मग त्या विचारानुरूप आपण आपलं सगळं जे पुढचं काम आहे ते तसं करण्याचा प्रयत्न करतो. त्या विचाराला एक दिशा असते. आपण सरळ दिशा म्हणजेच लॉन्जिट्युडिनल डायरेक्शन असं म्हणूया त्याला. काही वेळा त्या दिशेने विचार समस्या करून सुटत नाही, आपण तेथेच अडकून बसतो. त्यासाठी वेगळ्या दिशेने म्हणजे लॅटरल डायरेक्शनने विचार करावा लागतो. लॉन्जिट्युडिनल डायरेक्शन नव्हे, लॅटरल डायरेक्शनने. यालाच लॅटरल थिंकिंग म्हणतात. सरळ रस्त्यावरून जाताना वळण घेतलं नाही तर आपण तेथेच अडकून बसू. ज्याप्रमाणे रस्त्यावर दिशा बदलणं अत्यावश्यक आहे, त्याचप्रमाणे समस्या सुटत नसेल तर विचारांची दिशा बदलणं आवश्यक आहे. एकंदरीत काय, रस्त्यावरून चालताना वळणाचा त्रास करून न घेता त्याच्याकडे सकारात्मक भावनेनं पाहिलं पाहिजे. वळणावरून सायकल किंवा मोटरसायकल चालवताना काय होतं, मस्तपैकी तिरकी होते, पण पडत मात्र नाही, अजिबात पडत नाही. किती मजा आहे ना.
आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात अशी वळणं येतच असतात आणि या प्रत्येक वळणाला आपण सकारात्मक दृष्टीनं सामोरं जायला पाहिजे आणि मग जीवन हे खरंच मजेशीर वाटेल, आनंददायी ठरेल. डॉक्टर आशिष गुरव यांना खूप खूप आभार की इतकी सुंदर पोस्ट त्यांनी माझ्यापर्यंत आणून पोचवली आणि मला ती आवडली आहे आणि ते पटलेलं पण आहे त्यांचं म्हणणं, आणि म्हणून ही तुमच्या सगळ्यांसाठी मी शेअर करते आहे. धन्यवाद. पुन्हा अशाच एखाद्या छान गोष्टीसह भेटूया. तोपर्यंत नमस्कार.